3 रुपयापासून व्हरायटी असणार आहे. आपण ही जोडवी बघत आहोत 5-6 रुपयापासून.
10 रुपए से नेकलेस चालू है, 10.
रविवार पेठेतील गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्स शेजारी आपले भगवती इमिटेशन ज्वेलरी शॉप आहे.
नमस्कार, Arti'sSpecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. येणाऱ्या नागपंचमीसाठी आज आपण वेगळी ज्वेलरी कव्हर करणार आहोत. यामध्ये अगदी आपण लो प्राइस म्हणजे अगदी 10 रुपयापासूनची ज्वेलरी, हेअर पिन्स, क्लिप्स आणि साडी पिना बरंच काही कव्हर करणार आहोत. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपल्या व्हिडिओवर कंटिन्यू राहायचं आहे, ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि तुमचा बिझनेस असेल तर एकदा आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. नमस्कार सर, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
आपल्या फॅमिलीसाठी आज आपण एवढी लो प्राइस घेऊन आलेलो आहोत, पण या मागचं कारण काय, एवढी लो प्राइस आपण कशी काय देऊ शकतो आहोत?
ये अपनी मैन्युफैक्चरिंग आइटम है और नागपंचमी के लिए स्पेशल है.
ओके,
10 रुपए से नेकलेस चालू है, 10 रुपए से सिर्फ.
फक्त 10 रुपयापासून. आणि व्हिडिओ कंटिन्यू राहा, आपण प्रत्येक व्हरायटी कव्हर करत आहोत.
ये बघा, असलं नेकलेस घेतात 30 रुपये, 35 रुपये पासून स्टार्ट, हैवी
म्हणजे 10 रुपयापासून 30-35 च्या आतलीच आपली खरेदी असणार आहे.
खरेदी.
फक्त किरकोळ विक्रीसाठी आपले हे रेट नसणार आहे. तुम्हाला कमीत कमी 5,000चा 3,000चा माल आपल्या इथून खरेदी करायचा आहे. होलसेल बिझनेस असणार आहे, बिझनेस टू बिझनेस आपण आज विक्री करत आहोत. तर यामध्ये आपल्याकडे गळ्यातले बघा,
हे बघा, मल्टी कलर,
सुंदर,
पिंक, गोल्डन, ब्लू सगळे कलर भेटेल. मल्टी LCD colour. हे बघा, लॉंग
वाव.
चॉकर, चिक सेट.
आता हे आपण जर 30-35 रुपयाची खरेदी केली तर आपला विक्री रेट आपण 60-70.
हे 50-60 रुपयाला विक्री करू शकतो आणि डबल मार्जिन भेटणार आहे त्याच्यामध्ये पण.
ओके,
हे बघा,
सुंदर,
भरपूर व्हरायटी आहे.
वा मस्त,
हे बघा,
खूपच छान, वा मस्त. आपल्या इथं भरपूर व्हरायटी आहे बघा, अजून भरपूर असणार आहे. आपण काही ठराविक इथं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत जेणेकरून तुम्हाला एक अंदाज यावा. 10 रुपयापासून 30 रुपयाच्या आतली आपण व्हरायटी आता कव्हर केलेली आहे. पंचमीसाठी आपण बघा इथे साडीपिना कव्हर करत आहोत आणि या साडीपिना तुम्हाला एकदम स्वस्त आणि मस्त मिळणार आहे. 35 रुपये डझन म्हणजे 35 रुपये डझन म्हणजे 2 आणि 3 रुपयापासून आपल्याला इथं साडीपिना उपलब्ध राहणार आहे. यामध्ये तुम्हाला नथ साडीपिन सुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. होलसेल खरेदीसाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. अंगठ्या आहेत, काय स्टार्टिंग असणार आहे दादा?
हे 10 रुपये, 12 रुपये पासून स्टार्टिंग.
10 रुपये 12 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुम्ही हे 50-60 रुपयाला विकली तरी अगदी खप होणार आहे, अशा व्हरायटी असणार आहे.
हो.
आणि यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे. प्रत्येक व्हरायटी कव्हर करणं काही शक्य नाहीये. फक्त 10 रुपये आणि 12 रुपयापासून यांची आपल्याला इथं खरेदी करता येणार आहे.
ये देखिए, बडे मोठे.
किती मोठे मोठे आहेत बघा, भरपूर सुंदर.
आणि हे 4 रुपये, 5 रुपये.
हे तर 4 आणि 5 रुपयापासून ऑक्साईड मधले आहेत. सुंदर व्हरायटी आहे बघा.
काढो 12.
शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन व्हिडिओच्या खाली असते.
आपण ही जोडवी बघत आहोत, ही आपल्या इथे अगदी स्वस्त आणि मस्त असणार आहे.
रुपये पासून स्टार्ट।
5-6 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. आपल्याकडे डिझाईन्स बघा किती सुरेख आहेत. यामध्ये अगदी चांदीसारखी डिझाईन पॉलिशिंग असणार आहे आणि तुम्ही ही विक्री 50, 60, 70, 80 रुपयापर्यंत करू शकता. स्वस्त आणि मस्त व्हरायटी कव्हर करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी अगदी नाजूक मधली पण व्हरायटी कव्हर करता येणार आहे. बिचव्यांमध्ये पण आपल्याकडे जवळजवळ 50 ते 60 डिझाईन्स अवेलेबल असणार आहेत. आल्यानंतर तुम्ही वेगवेगळी खरेदी तर करू शकणार आहात.
ये देखो 8 रुपए से चालू।
8 रुपयापासून चालू आहे बघा.
इसमें
बटरफ्लाय आपले, वाव, खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे बघा.
वैरायटी देखो आप, एक से एक वैरायटी है।
फक्त 8 रुपयापासून असणार आहे आणि हे फक्त दाखवण्यासाठी आपला गोडाऊन वरच्या बाजूला आहे. तुम्ही इथं आल्यावर सिलेक्टिव्ह पीस कव्हर करायचे आहे. तुम्हाला हवा तेवढा माल प्रत्येक डिझाईन मध्ये अवेलेबल राहणार आहे. फक्त 8 रुपयापासून हेअर क्लिप्स आपण कव्हर करत आहोत.
10 रुपए से ये टाइप के ब्रेसलेट चालू है।
ब्रेसलेट चालू आहे 10 रुपयापासून. रक्षाबंधनसाठी किंवा तुम्हाला येणाऱ्या नागपंचमीसाठी खरेदी करायची तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या. 10, 20, 18, 7, 15 रुपयापासून आपल्या इथे ज्वेलरी उपलब्ध असणार आहे. स्वस्त आणि मस्त ज्वेलरी आपल्या इथं कव्हर करता येणार आहे. हेअर क्लिप सुद्धा असणार आहे आणि लहान मुलांचे हेअर क्लिप सुद्धा आहेत बघा.
ये देखो
इथे प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे 10 ते 15 डिझाईन्स आहेत.
ये देखो
वा सुंदर हे बघा,
15 रुपए बिक्री, 20 रुपए बिक्री।
खूप सुरेख आहे. यानंतर तुम्हाला इकडे पण ज्वेलरी लो प्राइस मधली ज्वेलरी उपलब्ध असणार आहे. टिकटॉकच्या क्लिपा आहेत आपल्या इथे, कार्टून क्लिपा,
चेन पेंडेंट 10 रुपए से चालू।
चेन पेंडंट 10 रुपये, जे आपण बाहेर 60 रुपये, 70 रुपये, 50 रुपयाला घेतो, फक्त 10 रुपयापासून आपल्या इथे उपलब्ध आहे.
ये होलसेल साठी है, फक्त होलसेल घ्यावा लागेल।
फक्त होलसेल खरेदी, कमीत कमी 5000चा माल तुम्हाला इथून खरेदी करावा लागणार आहे.
10 रुपयाला बटरफ्लाई चेन पेंडेंट।
बघा 10 रुपयाला हे तुम्ही 30, 40, 50 रुपयाला विक्री करू शकता. इथे आपल्याकडे हा सेक्शन आपला हेअरबँडचा सेक्शन असणार आहे. यामध्ये आपल्याकडे रेग्युलर हेअरबँड आणि फॅन्सी हेअरबँड उपलब्ध असणार आहे. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे यामध्ये आपली?
इसमें ऐसे तो 5 रुपए से चालू है, लेकिन फैंसी लेंगे तो 18 रुपए, 20 रुपए, 15 रुपए, ऐसे अलग अलग है।
ओके, वा, इकडे बघा हे 5-6 रुपयापासून चालू असणार आहे आणि हे फॅन्सीचे पॅटर्न आहेत जे तुम्हाला असे बॉक्स पॅकिंग मध्ये येणार आहे. यामध्ये आपल्याकडे 50 ते 60 डिझाईन आहे, व्हरायटी आहे.
हे बघा डिझाईन पॅटर्न वेगळे वेगळे।
एका एका बॉक्स आपल्याला खरेदी करायचा आहे, तोडून मिळणार नाहीये. वाव, ही खरेदी करायला जायला तुम्हाला मुंबईला किंवा दिल्लीला जाण्याची गरज नाहीये. पुण्यातल्या पुण्यात तुम्ही ही खरेदी करू शकता, ते पण कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये. आपल्या इथं बघा अशा प्रकारे आंबाड्यांची हेअरस्टाईल असणार आहे. यामध्ये आपल्याकडे प्लेन वेणी सुद्धा उपलब्ध राहणार आहे. तुमचं पार्लर असेल किंवा तुमच्या शॉपमध्ये विक्रीसाठी तुम्हाला ही व्हरायटी कव्हर करायची असेल तर 30 रुपयापासून 80 रुपयापर्यंत आपल्याला ही व्हरायटी तुम्हाला कव्हर करता येणार आहे. भरपूर सुंदर सुंदर व्हरायटी आहे. जवळजवळ आपल्याकडे 100च्या पेक्षा जास्त व्हरायटी कव्हर करता नाही तर क्लच मध्ये पण असणार आहे बघा.
लहान मोठे सर्व व्हरायटी आपल्या इथं असणार आहे आणि ही व्हरायटी कव्हर करायला लवकरात लवकर शॉपला भेट द्या. आता येणाऱ्या सणांसाठी तुम्ही हे शॉपवर व्हरायटी कव्हर करू शकता.
हे पण आहे.
एक्सटेन्शन्स पण आहेत बघा आपल्या इथे, जे नॅचरल कलर्स मध्ये आहेत, हेअर कलर मध्ये. याची प्राइस काय असणार आहे?
150 से चालू है, 150 पासून स्टार्ट.
150 पासून चालू आहे, 150 पासून चालू आहे बघा. त्यामध्ये हायलाइट्स पण आहेत आणि कर्ल्स पण आहेत.
फॅन्सी पाहिजे तर फॅन्सी पण आहे, विग पण भेटेल. हे बघा,
अशा प्रकारचे कर्ल्स पण तुम्हाला आपल्या इथे एक्सटेन्शन मध्ये उपलब्ध आहेत. आणि हे कसे असणार आहेत?
हे 200 से चालू आहे.
200 रुपयापासून कर्ल्स आपल्या इथे उपलब्ध आहेत बघा.
याच्यामध्ये 2-3 व्हरायटी आहे, वॉशेबल पण आहे, अनवॉशेबल पण आहे, कर्ली, लॉंग, स्ट्रेट.
अच्छा, तुम्ही आणि पॅटर्न खूप भरपूर असणार आहे आपल्याकडे. स्ट्रेट मध्ये पण आहेत, कर्ल्स मध्ये पण आहेत, कलर्स मध्ये पण आहेत, ब्राऊन, ब्लॅक.
हे बघा, क्लच वाले पण आहे.
हे बघा एकदम सुरेख. हे बघा 3 शेड मध्ये आहेत हे. आपण टॉप्स म्हणजेच कानातले बघत आहोत आणि यामध्ये आपल्याकडे अवघ्या 3 रुपयापासून व्हरायटी असणार आहे. यामध्ये आपण प्रत्येक व्हरायटी कव्हर करत आहोत. यामधली प्रत्येक व्हरायटी 3 रुपयापासून असणार आहे आणि पुढे ती 18 रुपये, 20 रुपयापर्यंत अवेलेबल राहणार आहे. यामध्ये तुम्हाला मॉडर्न लुक असलेले पण व्हरायटी कव्हर करता येणार आहे. तर तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ही मिक्स व्हरायटी ठेवली तर नक्कीच तुमचा या सीझन मध्ये फायदा होणार आहे आणि दाम दुप्पट तुम्हाला इथे मार्जिन उपलब्ध राहणार आहे. कॉलेजच्या मुलींसाठी जे लागतात ते पण पॅटर्न आहेत आणि ट्रेडिशनल पॅटर्न पण आपल्याकडे 3 रुपयापासून 18-20 रुपयापर्यंत अवेलेबल आहेत.
अपनी मोनोपोली आइटम है जो बाहर 150 200 में सेल होता है, ये अपने पास 40-50 रुपए में मिलेगा होलसेल के लिए.
ओके,
ये अपनी खुद की आइटम है, अपने कारखाने की आइटम आप देख सकते हैं. सिर्फ 40-50 रुपए में अमेरिकन डायमंड्स के टॉप्स, सिर्फ होलसेल के लिए.
ओके. आणि याची गॅरंटी काय असणार पॉलिशची?
एक साल तक चलेगा, खराब नहीं होएगा.
अच्छा, आणि तुम्ही हे 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचं शॉप असेल तिथंही आपल्या शॉपमध्ये विक्रीसाठी ठेवू शकता.
हो, हे बघा स्मॉल टॉप्स,
लहान मुलींसाठी घालणारे किंवा ऑफिस लेवलसाठी लागणारे टॉप्स आहेत. डिझाईन्स बघा ह्याच्या,
हे तुम्ही बघू शकता. हे मध्ये पण स्टोन आहे, एडी स्टोन आहे.
हो खूप सुरेख कानातले आहेत. डिझाईन आणि याची पॉलिशिंगची गॅरंटी सर आपल्याला देतच आहेत.
Pune में सबसे सस्ती ज्वेलरी अपने पास मिलेगी और ये अमेरिकन डायमंड की ज्वेलरी है जो 150-200 रुपए में सेल होता है, वो अपने पास 40-50 रुपए में मिलेगा. ये अपनी मैन्युफैक्चरिंग आइटम है.
बघा आपल्याला त्यांनी एकदमच सरप्राईज प्राइस दिलेली आहे, जी तुम्ही बाहेर 200, 250, 300, 500 रुपयापर्यंत खरेदी करता, असे कानातले आपल्या इथं फक्त 40 रुपयाला आपल्या इथं उपलब्ध राहणार आहेत. आणि यामध्ये आपल्याकडे डिझाईन्स भरपूर आहेत. सणासाठी नक्की खरेदी करायला या. हा मयूर आहे बघा, तुम्हाला झूम मध्ये डिझाईन आहे आणि प्रत्येक डिझाईन आपल्याला हटके आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये काहीतरी वेगळं पण तुम्हाला दिसून येईल. फक्त तुम्हाला खरेदी करताना कमीत कमी 5000ची खरेदी करायची आहे.
आपल्याकडे बघा 200 ते 300 व्हरायटी आता इथे आहे. अजून भरपूर व्हरायटी तुम्ही शॉपवर आल्यावर तुम्हाला बघायला मिळणारच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय तुम्हाला नक्की सांगायचं आहे.
खुश
तुम्ही अगोदर आपल्या शॉपमध्ये खरेदी केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, ज्यामुळे आपल्या इथं येणाऱ्या नवीन आपल्या फॅमिली मेंबर्सला त्याचा सपोर्ट होणार आहे. नक्कीच नवीन बिझनेस असेल तर आपल्या शॉपला एकदा येऊन गेल्यानंतर तुम्ही ऑनलाईन खरेदी सुद्धा आपल्या शॉपमधनं करू शकता.
थैलियो देखें पैक हो जाओ थैलियो वाला 100 रुपये।
आता येणारे नवीन येणारे सर्व सण आहेत जे श्रावणामध्ये येतात सण, त्याच्यासाठी तुमच्या शॉपमध्ये लागणारी प्रत्येक ज्वेलरी तुम्हाला अगदी होलसेल भावामध्ये इथं मिळणार आहे. येथे आल्यानंतर तुमचा नक्कीच दाम दुप्पट फायदा तर होणारच आहे आणि आपल्याला इथे कनेक्ट होण्यासाठी बाकीच्या मेंबर्सला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे. तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये कोणाचा नवीन बिझनेस असेल किंवा तुम्ही घरून बिझनेस करत असाल तर नक्की शॉपला भेट द्या. परत भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.